की माझ्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्ष उद्याची माझी जर का खाट टाकणार असेल, माझे सगळेच्या सगळे विरोधक यांना एकत्रित करून त्यांच्या विरोधात मला जर का लढायचं असेल तर मी कसं लढायचं, म्हणजे त्यांच्यासोबत कसं लढायचं? वैशाली माझ्या विरोधात लढली, तिच्याबरोबर मी युती करू. प्रताप हरी माझ्या विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. दिलीप वाघ विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. अमोल शिंदे विरोधात लढले, त्यांच्याबरोबर युती करू. युती करू कोणाशी? आता हे सगळे जरी एकत्रित आले, आत्ता तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी दिसेल. दोघंही नगरपालिका आणि शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेनेचाच भगवा फडकलेला आपल्याला दिसेल. मला असं वाटतं की पूर्वी जे होतं, आता जेवढेच्या जेवढे माझ्या विरोधात लढले त्यांनी पाहिलं की याला स्वतंत्र लढूनसुद्धा किंवा गुपचूप उमेदवार देऊनसुद्धा दोन टर्मपासून आपण किशोरआप्पाला थांबवू शकत नाही. आता शेवटचा एक प्रयोग आहे की सगळ्यांनी एकत्रित येऊन किशोरआप्पाला थांबवायचा प्रयत्न आहे. पण मला माहिती आहे Pachora आणि भडगाव मतदारसंघातली जनता आणि शिवसैनिक हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे हे आणखी कोणी येऊन गेले तरी किशोरआप्पाला थांबवू शकत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.